नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया 25 फेब्रुवारी 2025 चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर किमान दर 400 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 1000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 700 रुपये प्रति क्विंटल. कोबी, आज कोबीचे दर स्थिर आहेत. किमान दर 300 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 500 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 400 रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर किमान दर 1000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 3500 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 2250 रुपये प्रति क्विंटल. मेथी भाजी किमान दर 1500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 2500 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 2000 रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो किमान दर 300 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 1000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 700 रुपये प्रति क्विंटल. वांगी, आज वांगी दर थोडे घसरले आहेत. किमान दर 500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 1500 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 1000 रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची, आज हिरव्या मिरचीचे दर वाढले आहेत. किमान दर 3000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 5500 रुपये प्रति क्विंटल. कांदा किमान दर 1000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 2800 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 1800 रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.